अशी ताजी वांगी पाहिली की आठवते ती भरली वांग्याची भाजी. आणि हीच भरली वांग्याची भाजी आज आपण इथे बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. नमस्कार मंडळी, RK's 5 star किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये भरली वांगी कशी बनवायची आणि तेही सोप्या पद्धतीने कशी बनवायची मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, अशी छोटी छोटी वांगी बघितली की वांग्याच्या भाजीचे अनेक प्रकार आठवतात, पण मसाला भरून भाजी म्हटलं की बाजरीची भाकरी आणि वांग्याची भाजी एवढंच आठवतं. चला तर आज आपण रेसिपीला इथे सुरुवात करूया. तर त्यासाठी आज आता आपल्याला इथे वांगी लागणार आहेत. अशी वांगी मी मधून चिरून घेतलेली आहेत, त्याचे असे 4 भाग करून घ्यायचे. आणि तुम्हाला सांगू का मंडळी, वांगी नेहमी मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायची, म्हणजे त्याला काळा कलर येणार नाही आणि ती आतून पांढरीच राहतात. तसेच आपल्याला इथे त्यासाठी आपल्या घरामध्येच उपलब्ध असणारे कांदा थोडासा बारीक चिरून घ्यायचा आहे, कोथिंबीर देखील बारीक चिरून घ्यायची आहे. आणि त्यासाठी इथे आपल्याला थोडी हरभऱ्याची डाळ लागणार आहे. मी इथे 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हरभऱ्याच्या डाळीसोबत मी इथे थोडे शेंगदाणे देखील घेतलेले आहेत, कच्चेच घेतले बरं का. आणि थोडे खोबऱ्याचे तुकडे आणि कांद्यासोबत थोडा लसूण देखील घेतलेला आहे मी, 2-3 पाकळ्या लसणाच्या. आता आपण त्यासाठी थोडीशी डाळ भाजून घेणार आहोत. मंडळी, आपल्याला इथे ना मसाला बनवायचा आहे, ताजा मसाला बनवून आपल्याला ही भाजी बनवायची आहे. इथे मी थोडीशी डाळ आणि शेंगदाणे असे खमंग भाजून घेणार आहे आणि हे भाजताना थोडंसं तेल मी इथे टाकणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपले डाळ आणि शेंगदाणे थोडेसे खमंग भाजले जाणार आहेत. त्यासोबतच मी तसेच जिरे आणि ओवा हे देखील मी भाजायला टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व पदार्थ भाजून घेणार आहोत. नंतर आता मी इथे खोबऱ्याचे तुकडे देखील भाजून घेतलेले आहेत आणि लाल मिरच्या देखील भाजून घ्यायच्या, म्हणजे आपला इथे मसाला तयार होतो. मंडळी, तुम्ही एकदा अशी भाजी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. आता इथे मिरच्यासुद्धा आपल्या कशा लाल होत आहेत, त्यासाठी पण आपल्याला थोडंसं तेल टाकावं लागेल. म्हणजे काय होतं माहिती का मंडळी, मिरच्यांचा ठसका उठत नाही. जर तेल न टाकता आपण जर मिरच्या भाजल्या तर त्याचा खूप ठसका उठेल. चला आता कांदा पण आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि कोथिंबीरीच्या काही पाकळ्या मी इथे कांद्यासोबत टाकलेल्या आहेत, त्यामध्ये पण थोडंसं तेल टाकून आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला चांगला काळसर रंगाचा होऊ द्यायचा आहे. शक्यतो आपण भाजीला गुलाबी रंगामध्ये कांदा परतून घेतो, पण इथे आपण मसाला बनवायचा आहे म्हणजे काळसर रंगावर कांदा भाजून घेणार आहे. कांद्यासोबत मी इथे थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि ते सुद्धा कांद्यासोबत ते भाजले जाणार आहेत.
आपला इथे कांदा भाजून होतोय तोपर्यंत मंडळी तुम्ही जर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर केले नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता आपला कांदा कसा लाल भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी खसखस टाकणार आहे. खसखशीमुळे काय होतं, भाजी चवदार तर होतेच आणि मसाल्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये छान प्रकारे येतो. आणि कांदा भाजत असताना शेवटी शेवटीच टाकायची खसखस, म्हणजे कारण खसखस लवकर भाजते. आता हे आपण सर्व पदार्थ वस्तू इथे भाजून घेतलेले आहेत आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्याला लावून त्याची छान अशी पेस्ट करणार आहोत. इथे तुम्ही बघितलं असेल की मी कोथिंबीर भाजून घेतलेली नाही आहे. कोथिंबीर आपल्याला या सारणामध्ये कच्चीच टाकायची आहे, कारण कोथिंबीर भाजून घेतल्यापेक्षा कच्च्या कोथिंबीरीचा वास थोडा जास्त येतो. व्हिडिओ पूर्ण पहा, पाहत चला, म्हणजे अशा छोट्या छोट्या मी ज्या टिप्स सांगते त्या तुमच्या लक्षात राहतील. आता आपला मिक्सरमधून मसाला काढून झालेला आहे आणि आता आपल्याला वांगे भरून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी पण आपल्याला इकडे मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी मी थोडंसं कूट घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट. फार नाही, अगदी 1 ते 1.5 चमचाच लागेल, कारण आपण मसाला रेडीमेड बनवून घेतलेला असल्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचं कूट जास्त लागणार नाही आहे. त्यामध्ये मी इथे तिखट, मीठ, थोडंसं मसाला असेल तर मसाला आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचा आहे आणि त्याला चांगलं एकजीव करून कालून घ्यायचं. आता मी इथे वांगी भरणार आहे. बघा आता वांगी किती छान अशी भरते आणि अशा प्रकारची वांग्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा. बघा मसाला किती छान भरला जातोय आणि तुम्ही बघू शकता इथे भाजी आपली कशी चवदार होणार आहे. पाहता अशा प्रकारे ते सर्व वांगी मी ते भरून घेतलेली आहे आणि वांगी असे वाटतंय की आपल्याकडे पाहून हसतायत. आता आपण इकडे भाजी फोडणी टाकायला घेऊया अगदी सोप्या पद्धतीने. आपण इथे जिरे मोहरीची फोडणी करून घेणार आहोत. तेलामध्ये मोहरी तडकली की आपल्याला मसाल्याचं वाटण आहे ते टाकायचं आहे. तर इथे आपण थोडंसं मसाल्याचं वाटण टाकलेलं आहे. जर आपल्या अंदाजाने जर कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही सगळं टाका मसाला किंवा मग थोडा टाकला तरी चालून जातो. आता आपण ही भरलेली वांगी यामध्ये परतून घ्यायची आहे आणि ही वांगी मसाला खाली पडू नये म्हणून आपण थोडी हलक्या हातानेच परतून घ्यायची आहेत. काय होतं, वांग्यामध्ये पाणी टाकल्याच्या नंतर मसाला खाली पडतो, त्यामुळे थोडं हलक्या हाताने जर परतलं तर मसाला त्यामध्ये चिटकून राहतो.
वांगी लवकर वाफवण्यासाठी आपल्याला वांग्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी कोणतीही भाजी वाफवताना थोडंसं मीठ टाकतेच, कारण त्यामुळे काय होतं, भाजी लवकर वाफली जाते. आता इथे थोडंसं ताट झाकून ठेवूया आपण, आणि म्हणजे काय होईल की वांगी लवकर वाफली जातील आणि भाजी पण चविष्ट होते. बघा आता इथे आपल्याला असं लक्षात येते की ही वांगी वाफली गेली. आपल्याला हात लावून बघण्याची अजिबात गरज नाही, कारण वांग्याच्या वरच्या कलरवरूनच आपल्याला लक्षात येते की वांगी आपली वाफून झालेली आहेत. आता आपल्याला एकदा छान हलवून घेऊया. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत, 1 ते 1.5 चमचा साधारण, 1 ते 1.5 चमचा तिखट देखील टाकणार आहोत. तुम्हाला जर तिखट जास्त लागत असेल तर तुम्ही आणखी टाकलं तरी हरकत नाही. आता त्यामध्ये मी इथे थोडं शेंगदाण्याचं कूट देखील टाकलं आणि एक गोष्ट मात्र मी इथे टाकली आहे, ती म्हणजे 1 चमचाभर बाजरीचं पीठ. काय होतं, बाजरीच्या पिठाने भाज्या मिळून येतात आणि चवीला पण छान लागतात. तर आपण इकडे काळ्या मसाल्याची भाजी करत असल्यामुळे बाजरीच्या पिठाचा कलर देखील इथे उतरणार नाही आहे. आणि आपण आता थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि आपली भाजी छान अशी शिजवून घेऊया. मी इथे मिक्सरचे भांडे देखील धुवून घेऊन ते देखील पाणी इथे टाकून दिलं. त्यामुळे काय होतं, मिक्सरच्या भांड्याला मसाला भरपूर चिटकलेला असतो, तो देखील वाया जाणार नाही. बघा तिथे आपली भाजी किती सुंदर दिसते. बेचीरच आपण पाणी इथे टाकलेलं आहे आणि मसाल्यामुळे आपली भाजी सगळी पूर्ण भरून आलेली आहे. अशा प्रकारची भाजी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कळवायला मात्र विसरू नका. मी इथे आता थोडासा गरम मसाला देखील टाकलेला आहे, तर तो ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल, कारण आपण भाजी बनवतानाच मसाला अगदी व्यवस्थित टाकलेला असतो. आणि वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर मी इथे भुरभुरलेली आहे, ती देखील ऑप्शनल आहे. का तर कोथिंबीरमुळे थोडीशी भाजीला चव छान येते. अशी मस्त अशी वांग्याची भाजी आपली आता शिजली आहे. वांगी आपण आधी छान वाफून घेतलेली आहेत, त्यामुळे आपल्याला इथे जास्त शिजवायची गरज नाही पडणार. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्येच आपण ही वांगी शिजवून घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपली मस्त अशी भाजी तयार. अशी वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, भात, जोडीला कैरी, किती छान. धन्यवाद.